श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, कर्जाचे हप्ते फिटत नाही, देणदाऱ्या खूप वाढत चाललेल्या आहे. अगदी नको त्या व्यक्तींकडनं उधार पैसे घेतलेले आहेत, त्याचप्रमाणे लोकांच्या देणदाऱ्याही दिल्या जात नाहीत आणि त्या पैशाशी रिलेटेड जे काही तुमचे प्रॉब्लेम असतील किंवा अडकलेले पैसे, एखाद्या ठिकाणी पैसे अडकलेले आहेत, ते पैसे निघता निघत नाहीत. लोक पैसा द्यायचं म्हटलं की लोकांच्या अंगावरती काटा येतो. अगदी कोणीही असू द्या, आपण एखाद्याला गरजेच्या वेळेस मदत केली याचं त्याला काही जाणीव नसते की ह्या व्यक्तीने आपल्याला आपल्या गरजेमध्ये मदत केली आहे, मग आज आपल्याकडे 2 रुपये आले ना तर त्यातील किमान 50 पैसे तरी त्याला दिले पाहिजेत, जेणेकरून त्या व्यक्तीचंही जी काही गरज आहे, समोरच्या व्यक्तीने आपल्याला वेळी गरज केली होती त्या व्यक्तीची गरज आपण पूर्ण करू शकतो किंवा त्याचीही मुद्दल आपण त्याला रिटर्न देऊ शकतो. कारण व्याजाने पैसे जर घ्यायचे म्हटलं तर ते खूप अवघड होतं, बिनकामाचं व्याज द्यावं लागतं. इथे आपल्याला फक्त मुद्दल दिलेले आहे, फक्त आपल्यावरती विश्वास ठेवून दिलेले आहे. निश्चित आपण ज्याच्याकडनं पैसे घेतलेले आहेत त्याला वेळच्या वेळी रिटर्न करत चला. जरी तुम्हाला रिटर्न लगेच करणं शक्य नसेल तर त्या व्यक्तीला तसं जाऊन सांगा की बाबा रे आता मला शक्य नाही, पण 4-8 दिवसाने मी तुझे सगळे पैसे रिटर्न करेल. परंतु तुमच्या बाबतीत जर असं घडत नसेल, अगदी तुम्ही काय करू काय नको डिप्रेशनमध्ये चाललेले आहात, अगदी तुम्हाला सुचेनासं झालेलं आहे की कर्जाचे हप्ते कसे द्यायचे, आपले घर कसं चालणार, अगदी जे काही सोनं नाणं आहे ते सुद्धा गहाण ठेवण्याची वेळ आलेली आहे, घर बंगला जे काही जागा व जमीन जे काही घेतलेलं आहे ते सुद्धा विकण्याची वेळ आलेली आहे, किंवा जो काही उद्योग व्यवसाय तुमचा चालू आहे तोही अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती आहे. जर या अशा काही समस्या तुमच्या जीवनामध्ये असेल तर निश्चित आज जो उपाय सांगणार आहे उपाय करा. या उपायामुळं तुमचे हे सर्व प्रॉब्लेम तुम्हाला सॉल्व्ह होताना तुम्हाला दिसणार आहे. खूप छान आणि प्रभावी असा हा उपाय आहे, निश्चित तुम्ही करू शकता. तुमची पैशाची जी काही कमतरता असेल, तुमच्याकडे पैसाच येत नसेल किंवा आलेला पैसा पुरवठाच पडत नसेल, धनाची कमतरता तुम्हाला भासत असेल, लक्ष्मी चारही दिशांनी येते परंतु घरामध्ये स्थिर रूपाने वास करत नाही, जर असं जर तुमच्या बाबतीत घडत असेल तर निश्चित आत्ता सांगितलेला उपाय हा तुम्हाला करायचा आहे. हा उपाय तुम्हाला 8 शनिवार कंटिन्यू करायचा आहे. आता महिला भगिनी असतील त्या म्हणतील ताई पिरियड वगैरे आलं तर, हां, तर ज्यावेळेस तुम्हाला पिरियड वगैरे येईल तर तो शनिवार तुम्हाला स्किप करायचा आहे आणि पुढचा एक शनिवार वाढवायचा आहे. तो उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर आता पहा, या उपायासाठी साहित्य काय लागणार आहे. या उपायासाठी साहित्य लागणार आहे असा तुम्हाला एक नारळाचा गोटा घ्यायचा आहे. हा जो गोटा आहे हा अख्खा घ्यायचा आहे, गोटा तुटलेला फुटलेला घेऊ नका, अख्खा गोटा नारळाचा तुम्हाला या उपायासाठी घ्यायचा आहे. हा गोटा घ्यायचा, 8 शनिवारी 8 गोटे तुम्हाला लागणार आहे. एका शनिवारी एकच गोटा, असे 8 गोटे घ्यायचे आहे. घरी यायचं आहे. हा जो गोटा आहे हा शुक्रवारीच तुम्हाला आणून ठेवायचा आहे. उपाय भले शनिवारी करायचा आहे, काही आमच्या लक्षात राहिलं नाही मग शनिवारी आणला तर चालणार का, तर शक्यतो शुक्रवारीच गोटा आणून ठेवा. हा एक गोटा घरी आणायचा. त्याचबरोबर काही साहित्य सांगणार आहे, साहित्यसुद्धा तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. आता हे जे साहित्य सांगणार आहे या साहित्य तुम्हाला ज्या डाळी सांगणार आहे ह्या डाळी तुम्ही थोड्या मिक्सरमध्ये फिरवून घेतल्या, थोडीशी जाडी भरडी ते जाडी भरडी आपण पहा थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घेतलं 1-2 वेळा तरी जाडे भरडे होतात, अर्धे अर्धे तुकडे होतात डाळीचे. तसं जरी केलं तरी चालेल किंवा अख्खी डाळ जरी टाकली तरीही चालेल. आता काय काय लागणार आहे ते साहित्य व्यवस्थित आहे का, यातील एकही साहित्य स्किप करू नका, यातील सर्व साहित्य तुम्हाला लागणार आहे. पहिलं तर लागणार आहे हा खोबऱ्याचा एक गोटा, त्यानंतर 2 चमचे गव्हाचं पीठ, 2 चमचे गव्हाचं पीठ, 2 चमचे साखर, 2 चमचे मसूर डाळ, 2 चमचे काळी उडीद डाळ. काळी उडीद डाळ म्हणजे ज्या उडीद डाळीला काळी पाट असते पहा, त्याला साल असते, ती काळी उडीद डाळ घ्यायची आहे. सफेद उडीद डाळ चालणार नाही, जे आपण डोसेला इडलीला वगैरे वापरतो ती उडीद डाळ चालणार नाही, तर काळीच उडीद डाळ तुम्हाला इथे घ्यायची आहे. त्यानंतर ना पांढरे तीळ, पांढरे तीळ म्हणजे काही ठिकाणी याला हे म्हटलं जातं हवरी, सॉरी काही ठिकाणी हवरी म्हटलं जातं. हे हवरी किंवा हे पांढरे तीळ 2 चमचे लागणार आहे. काळी उडीद डाळ सुद्धा 2 चमचे लागणार आहे. काळे तीळ म्हणजे काही ठिकाणी खुरासणे, सोरटे ज्याला म्हटलं जातं ते काळे तीळ 2 चमचे लागणार आहे. आता हे जे आहे पहा मसूर डाळ, काळी उडीद डाळ, पांढरे तीळ आणि काळे तीळ, हे नाही म्हणून तुम्ही मिक्सरमध्ये फिरून घ्या किंवा अगदी खलबत्ता असेल तर त्यामध्ये थोडंसं त्याला हे करून घेतलं, टेचून घेतलं, त्याचे थोडेसे तुकडे करून घेतले तर उत्तम होईल. नाही शक्यता असं जरी घेतलं तरी चालेल. हे सगळं साहित्य तुम्हाला काय करायचं आहे, हा जो गोटा आहे या गोट्याचे तुम्हाला 2 तुकडे करायचे आणि तुकडे करून तुम्हाला काय करायचं आहे, किंवा फक्त असं आहे बघा अर्धा, मी तुम्हाला हे फोडून दाखवते. हा अर्धा असा जरी अर्धा केला आणि इथून जरी तुम्ही ह्या बिळातनं जरी तुम्ही याच्यामध्ये थोडं थोडं करून जरी टाकलं तरीही चालेल. तर ही खालची जी वाटी आहे ह्या वाटीमध्ये एका वाटीमध्ये तुम्हाला पूर्ण हे असं वरती करा, थोडंसं बघा असं वरती करा आणि इथून तुम्हाला काय करायचं आहे, या वाटीमध्ये सगळं साहित्य टाकायचं आहे आणि ही वाटी पुन्हा अशी बंद करायची आहे, पुन्हा अशी वाटी बंद करायची आहे. आता जेवढी बंद करणं शक्य आहे तेवढी बंद करा, नाही असं राहिलं तरीही चालेल. अशी वाटी बंद करून घ्यायची आणि ही वाटी, ही जी नारळाचा हा जो गोटा आहे, गोटा म्हणा वाटी म्हणा तरी चालतं, हा गोटा घेऊन तुम्हाला जिथे पिंपळाचं झाड आहे, जिथे पिंपळाचं झाड आहे त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. तेथे पिंपळाच्या झाडाखाली ही वाटी तुम्हाला ठेवून यायची आहे. आता जर जमिनीमध्ये जर पूर्ण तुम्हाला शक्य असेल, पिंपळाच्या झाडाखालीच म्हणते, जर एखादा खड्डा करून तिथे मातीमध्ये जर तुम्हाला हे पूर्ण शक्य असेल तर मातीमध्ये हे करा, गाडून ठेवा किंवा अगदी तसं जरी ठेवलात तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली तसं जरी ठेवलात तरीही चालेल, काहीही हरकत नाही. पहा, ज्यावेळेस मुंग्या यातील साहित्य खाणार आहेत, ज्यावेळेस मुंग्या यातील साहित्य खाणार आहे त्यावेळेस <clears throat> तुमचे जे काही दोष आहेत, पितृदोष असो, ग्रहदोष असो किंवा कोणतेही तुम्हाला लागलेले दोष असो, हे दोष दूर होणार आहेत. तुमच्या जीवनातील ह्या ज्या काही पैशाशी रिलेटेड, कर्जाशी रिलेटेड ज्या काही समस्या होत्या त्या समस्या तुमच्या दूर होणार आहे. आणि हे जे काही साहित्य तुम्ही या नारळामध्ये ठेवलेलं आहे हे मुंग्यांना वर्षभर जाईल इतकं हे साहित्य आहे. हे जसजसं मुंग्या साहित्य यातील खाणार आहे तसतसे तुमचे सर्व दोष, तुमचे सर्व समस्या दूर होणार आहेत आणि तुम्हाला खूप छान असे अनुभव येताना दिसणार आहेत. तर निश्चित हे करायचं आहे. आता पिंपळ पहा, बहुतेक ठिकाणी काय असतं, एखाद्या पारावरती पिंपळ असतो, तिथे महिलांना जाणं शक्य नसतं, तर काय करायचं आहे, किंवा त्या पिंपळाला फेऱ्या मारणं शक्य नसतं, तर तुम्हाला स्वतःभोवतीच 11 फेऱ्या मारायच्या आहेत. आणि पिंपळाला जर फेऱ्या मारणं तुम्हाला शक्य असेल तर पिंपळाभोवती तुम्हाला 11 फेऱ्या तिथे जाऊन मारायच्या आहेत. हा उपाय महिला पुरुष कोणीही करू शकतं, काहीही हरकत नाही. हा उपाय केल्यामुळे तुमचे शनी, चंद्रमा, त्याचप्रमाणे पितृ शांत होणार आहेत. तुमचे शनीशी रिलेटेड जे काही प्रॉब्लेम असतील, शनिग्रहाशी रिलेटेड किंवा चंद्रग्रहाशी रिलेटेड जे काही प्रॉब्लेम असतील किंवा पितृदोष जरी तुम्हाला असेल तरीही तो शमताना तुम्हाला दिसणार आहे, ते शांत होताना तुम्हाला दिसणार आहे. फक्त हा जो उपाय आहे हा शनिवारी सकाळी 11च्या आतमध्येच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता ताई संध्याकाळी नाही, संध्याकाळी करायचा नाही. हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला शनिवारी सकाळीच करायचा आहे. आणि तुम्हाला पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणासुद्धा मारायची आहे. जर शक्य नसेल तर स्वतःभोवती जरी प्रदक्षिणा जरी मारल्यात तरीही चालेल. हा उपाय कंटिन्यू 8 शनिवार करायचा आहे. आता पहा, बहुतेक वेळा काय होणार आहे का बहुतेक जणांना पहिल्या दुसऱ्या शनिवारी याची अनुभूती येताना दिसणार आहे. आणि खरंच हा खूप अनुभवसिद्ध असा उपाय आहे. तर निश्चित तुम्हाला अनुभूती समजा दुसऱ्या किंवा तिसऱ्या शनिवारी आली, परंतु मग सोडून द्यायचा का उपाय करणं, तर नाही. तुम्हाला 8 शनिवार कंटिन्यू हा उपाय करायचा आहे. जरी पहिल्या शनिवारी आली तरी 8 शनिवार करा, तिसऱ्या शनिवारी आली तरी 8 शनिवार करा. काहींना 8व्या शनिवारी सुद्धा अनुभूती येऊ शकते किंवा काहींना 8 शनिवार पूर्ण झाले तरीही अनुभूती आलेली नाही, परंतु उपाय करा, सोडून द्या, निश्चित तुम्हाला अनुभूती येणार आहे. हा उपाय झाला, प्रदक्षिणा मारून झाला, त्यानंतर तुम्हाला पिंपळामध्ये आपल्याला माहिती आहे माता लक्ष्मी, त्याचप्रमाणे भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो, तेथे तुम्हाला प्रार्थना करायची आहे.
की माझं हा हा प्रॉब्लेम आहे कर्जाशी रिलेटेड किंवा पैशाशी रिलेटेड, माझी ही ही समस्या आहे, तर भगवंता माझी ही ही समस्या दूर होऊ दे, मी 8 शनिवार हा उपाय निश्चित करणार आहे, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि 8 शनिवार हा उपाय करायचा आहे. निश्चित तुमच्या जीवनामध्ये इतके छान, इतके आमूलाग्र बदल होताना दिसतील की तुम्ही स्वतः कमेंट्समध्ये सांगाल की ताई खरंच हा उपाय केल्यामुळे आम्हाला खूप छान असा अनुभव आलेला आहे. पहा, हा अनुभव म्हणजे हा जो उपाय आहे हा नारळाचा, हा कोणताही तंत्र नाही, कोणताही मंत्र नाही, काही नाही, काही नाही, अगदी साधा सोपा असा उपाय आहे. निश्चित हा उपाय करून पहा. उपाय करायचे असतात, परंतु उपाय करण्याबरोबरच आपला जो काही कामधंदा आहे तोही करायचा असतो. आता बहुतेक कमेंट्स येतात की असे उपाय जर केले, पैसा जर येत असेल उपाय केल्यामुळे तर कामधंदा करायची गरज नाही. निश्चितच सुरुवातीला सांगते, म्हणजे आत्ताही सांगते आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच सांगत असते की उपाय करायचे आहेत. उपाय कशासाठी करायचं, की ज्या काही समस्या आहेत, जे काही ग्रहदोष आहेत किंवा जे काही आपले कुंडलीतील दोष आहेत ते दोष दूर व्हावेत. आपल्याला ज्या काही बाधा आहेत, पितृदोष असो, कोणतेही दोष असो, ते दोष दूर व्हावेत आणि आपल्या कामाला वेग यावा. आपल्या जीवनामधील ज्या समस्या आहेत, त्या अडचणी आहेत, त्या अडचणींवरती आपल्याला मात करता यावी आणि आपल्याला आपल्या करिअरमध्ये पुढं जाता यावं, यासाठी हे उपाय करायचे असतात. परंतु आपला जो कामधंदा आहे तो कामधंदा, नोकरी, व्यवसाय, तुम्ही जो काही उद्योग व्यवसाय करतात तो निश्चित करत राहायचा आहे, त्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करायची आहे. त्यामध्येच आपल्याला 100 नाही तर मी म्हणेल 1001% आपल्याला आपलं पूर्ण त्यामध्ये द्यायचं आहे आणि पूर्ण मेहनतीने, पूर्ण कष्टाने आपल्याला जे काही काम करत आहोत ते श्रद्धेने काम करायचं आहे, पॉझिटिव्हिटीने उपाय करायचे आहेत. पहा, जो कोणता उपाय करता, कोणताही उपाय म्हणा, हा उपाय म्हणा, कोणताही उपाय करा, जो कोणता उपाय करता तो निश्चित पॉझिटिव्हिटीने करा. मी हा उपाय करतोय पण खरंच असं होईल का, जर तुमच्या मनात हा प्रश्न आला तर तुम्हाला या उपायाची अनुभूती येणारच नाही. मी तुम्हाला सांगते, मनामध्ये जर पॉझिटिव्हिटी असेल की मी हा उपाय करतोय, स्वामी महाराज माझ्याकडनं करून घेते, की मी किंवा तुम्ही ज्या देवतेला मानता ते देवता माझ्याकडनं हा उपाय करून घेतात, तर निश्चित मला याची अनुभूती येणार आहे. ही जर पॉझिटिव्हिटीची भावना तुमच्या मनामध्ये असेल तर निश्चित या उपायाचा अनुभव तुम्हाला 1001% आल्याशिवाय राहणार नाही. परंतु जर किंतु परंतु येत असेल तर तुम्ही हा उपाय करू नका. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जे जे स्वामी समर्थ हे लिहिलंय विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.